नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या बावीस नोव्हेंबरला रानटी हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यात अतिशय महत्त्वाची व्यक्तिरेखा साकारतोय तो प्रसिद्ध अभिनेता आणि माझा मित्र संतोष जुवेकर. संतोष, तारांगणमध्ये तुझं खूप खूप स्वागत. बऱ्याच म्हणजे हा डेडली लुक बघूनच आम्हाला कल्पना आली आहे तू काय पडद्यावर केला असशील. काय सांगशील या सिनेमाबद्दल?
अ, या सिनेमाबद्दल स- आत्ता सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे बावीस नोव्हेंबरला सिनेमा प्रदर्शित होतोय आणि अ, रानटी जसा ट्रेलर आहे त्याच्याही काही पट अ, तुम्हाला आणखीन अ, अंगावर काटे आणणारा आणि अ, जी अपेक्षा घेऊन थिएटरमध्ये येईल त्या अपेक्षापेक्षा जास्त काहीतरी देणारा सिनेमा आहे. ह्याची या सिनेमातला एक कलाकार म्हणून आणि याची खात्री म्हणून मी हे सांगतोय अगदी. आणि अ, समित कक्कड तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. अ, वेगवेगळ्या मद- काय म्हणतात, वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट देण्याची त्याची जी काय हातोटी आहे, आतापर्यंत त्यांनी केलेल्या वेबसिरीज असतील किंवा सिनेमे असतील, तसे अनेक अनेक वेगवेगळ्या जॉनर्सचे तो सिनेमे अ, आपल्यासमोर आणतो. तसा हाही एक वेगळा सिनेमा आहे. अ, मी म्हणेन की दे माय धरणी ठाय असं म्हणता येईल या सिनेमाला. अ, बऱ्याच वेळेला आपण इथे साऊथचे सिनेमे, कुठल्या सिनेमाचं कम्पॅरिझन करत नाहीये अजिबात. प्रत्येकाने सगळ्यांनी सगळे सिनेमे पाहायलाच हवेत, कुठल्याही भाषेतला असो. पण अ, आपल्याकडे जेव्हा साऊथच्या सिनेमाबद्दल बोललं जातं, अरे साऊथची फाईट, त्या सिनेमाची फाईट, तर अ, आज आपल्या भाषेतला मराठमोळी मातीतला हा असा ॲक्शन चित्रपट मराठीत आणलाय, प्रयत्न केलाय आम्ही आणि खात्री आहे की तुम्हाला तो नक्की आवडेल. नक्की बघा.
आणि मी तुझ्या लुकचा उल्लेख केला. जनरली असा लुक म्हणजे टक्कल केलेला लुक कलाकाराला ऑफर केला की जनरली तो थोडा म्हणजे कसा करावा तो तो तेवढा नाखुश असतो, म्हणजे सगळं चेंज होतं.
फर्स्ट टाइम. हां, बरोबर.
पण तू अगदी मन लावून ते सगळं केलेलं दिसतंय. ही प्रोसेस सांग सगळी जरा.
नाही, अर्थात अ, जेव्हा आपण एखादा चित्रपट, प्रत्येक कलाकार, अ, मी तर अगदी स्पष्टपणे आणि खरं सांगतो, अ, चित्रपट करताना आपण अ, त्याची कथा काय, अ, त्याचा दिग्दर्शक कोण आहे आणि मग आपल्यासोबत आपण ज्यांच्यासोबत काम करणार आहोत, आजूबाजूला काय वातावरण आहे, त्या सिनेमाचं जी जडणघडण होते ती कशा प्रकारे होते, या सगळ्या गोष्टी बघितल्या ना की एक विश्वास येतो की माझं यात नक्की काहीतरी सॉलिड होणार आहे. आणि अ, त्या विश्वासावर जो माझा समितवर आहे, समितच्या टीमवर आहे, अ, लेखकावर आहे, या सगळ्यांवर, कारण मी ऑलरेडी त्यांच्यावर काम केलेलं आहे आणि अ, तो एक विश्वास होता म्हणून मी हा त्याग केलेला आहे आणि अ, केलेल्या त्यागाचं नक्कीच चीज झालं असं मला वाटतं.
पण तू किती दिवस म्हणजे या लुकमध्ये काम करत होतास आणि हे किती अवघड होतं?
हा, आम्ही आमचं या सिनेमाचे दोन शेड्यूल झाले. त्याचं कारण सांगतो, कारण मधल्या अ, काळात समितचा ॲक्सिडेंट झाला होता, मेजर ॲक्सिडेंट झाला होता आणि अ, त्यामुळे आम्हाला जवळजवळ नाही म्हटलं तरी सहा सात महिन्याची आम्हाला गॅप मिळालीच. समितला दोन वर्ष काम करायचं नव्हतं सांगितलं होतं. समितचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा मी तिकडे होतो आणि तो दुसऱ्या तो क- असं कम्प्लीट I C यूमध्ये वगैरे होता, पण त्याला ती त्याला ते तो त्या नशेत ना तो एकच बोलत होता, शूट शूट करना है, सुबह का शिफ्ट है, सुबह का शिफ्ट है, हे फिल्म कंप्लीट करना है, फिल्म कंप्लीट करना है. म्हणजे तो इतकं मेजर ऍक्सिडेंट असताना त्याच्या डोक्यात फक्त तेच घोळत होतं आणि तेच आजूबाजूला आम्ही सुद्धा बोलवतो की समित फिल्म कंप्लीट करणार आहे, समित फिल्म कंप्लीट करणार आहे. या दोन शेड्यूलमध्ये झालं. सुरुवातीला आम्ही काही दिवस जेव्हा मी टक्कल केलं होतं तेव्हा कंटिन्यू ते करत होतो, पण मध्ये परत गॅप झाला, तर म्हणजे केस वाढले होते. मग परत शेड्यूल लागलं समित बरा झाल्यानंतर. मग समित म्हणलं क्या करेगा, म्हणलं करते वापस. आणि समितला ते नको होतं डुप्लिकेट करणं. काही सीन ते आम्ही नंतर वापरलं जे पॅचवर्क होतं तेव्हा. पण समित म्हणाला कर भाई तू बोले तब शोले, परत <laughs> टक्कल केलं.
आणि ह्याची जी स्टारकास्ट आहे ती जबरदस्त आहे. शरद केळकर तर आहेतच, तो आता खूप चांगलं काम करतोय. नागेश भोसले आहेत, जयवंत वाडकर आहेत. कसा होता शूटिंगचा अनुभव एकंदरीत आणि खूप वेगळ्या रॉ लोकेशनवर हा सिनेमा शूट झालाय, त्याच्याबद्दलही थोडं सांग.
शरद, मी, संजय आम्ही ऑफस्क्रीन फार आधीपासून एकमेकाला ओळखतो. संजय मी आम्ही खूप चांगले मित्र आहोत, पण स्क्रीन पहिल्यांदा शेअर करतोय. संजय नार्वेकर बरोबर मला काम करण्याची पहिल्यांदा संधी मिळाली आहे. नागेश दादाबरोबर तर मी ऑलरेडी काम केलेलं आहे. ती बऱ्याच कर्मधर्म संयोगाने आम्हाला ती संधी मिळाली आहे. आणि मला मी I am so lucky, आत्तापर्यंत मला ज्यांच्या ज्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली ना ते सगळे असे खिलाडी आहेत आपापल्या गुणांचे आणि आपापल्या कामाचे खिलाडी आहेत. आणि अशा खिलाडींबरोबर काम करताना आपल्या पण चार चांद लागून जातात आपल्या कामाला पण, आणि काम करायला पण वेगळी मजा येते. सो अर्थात संजय तर तुम्ही ट्रेलरमध्ये बघितलंच, दिवाळीच्या तुला हार्दिक शुभेच्छा जो सुरू होते. खरं तर मी बोललो होतो समितला की हा दिवाळीत आणायला पाहिजे होता, <laughs> पण खूप उत्तम आहे.
काही हरकत नाही.
मला वाटतं हा जो डायलॉग आहे ना, तुम्हाला तुला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, हा डेफिनेटली दरवर्षी याचा मेम होणार, दिवाळी दिवाळी आली की. त्यामुळे करेक्ट ट्रेलर कापलाय आणि सगळ्याच टीम बरोबर समित आहेच मुळात. मी त्याच्यावर मला असं वाटतं की मी त्याच्या ऑलमोस्ट आयना का बायना सोडलं तर प्रत्येक सिनेमात मी आहेच, वेब सिरीजमध्ये पण आहेच. सुशांत आहे, माधव आहे, जयवंत दादा वाडकर. त्यामुळे या सगळ्या सगळ्या ओळखीची माणसं असल्यामुळे काम करताना आणखीन मजा आली की ऑफ ऑफ स्क्रीन ट्युनिंग खूप चांगलं आहे.
बरोबर. आणि आत्ताचाही तुझा लुक खूप छान आहे, मस्त दिसतोय. तुझी हेअरस्टाईल, तुझं एकंदरीत फिटनेस छान आहे सब.
हो, ते बहुतेक समितला मला यात तुला रानटी दाखवायचं म्हणून टक्कल करायला लावलंय.
खूप छान संतोष, आपण नंतरही गप्पा मारू. या सिनेमासाठी आपण भेटलोय, तुला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you so much, thank you, thank you.
Thank you so much.